Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र घडामोडींना वेग आलेला पाहायला मिळतोय. तर जागा वाटपाचा निर्णय अजूनही ठरता ठरेना झाला असल्यानं इच्छुक उमेदवार यांच्यात गोंधळ दिसून येतोय आणि ज्यांची नावं समोर येत आहेत त्या गटात मात्र आनंदाचं वातावरण पाहायला मिळते. तर कोल्हापूर जिल्ह्यात वेगळं चित्र दिसत असून उमेदवारी नेमकी कोणाला मिळणार याबाबत चित्र स्पष्ट होईना झाले. तर जिल्ह्यातील दोन्ही Lok Sabha मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांची रोजच नवनवीन नावं चर्चेत येत आहेत. कोल्हापूर लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून शाहू छत्रपती यांचं नाव निश्चित करण्यात आल्याचं समजतंय. तर शाहू छत्रपती यांनी कार्यक्रमाचा धडाकाही जिल्ह्यात लावलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हातकणंगलेमधून राजू शेट्टी यांचीही उमेदवारी निश्चित आहे. मात्र महायुतीला या दोन्ही जागांसाठी अजूनही उमेदवार निश्चित करता आलेला नाहीये. कोल्हापूर जागेसाठी खासदार संजय मंडलिक यांनाच पुन्हा संधी मिळावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आग्रही आहेत. तर मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्यासाठीच ते फिल्डिंगही लावत असल्याचं समजतंय. तर कोल्हापूरसाठी भाजपकडून राजर्षी शाहू महाराजांचे जनक घराण्याचे वारसदार समरजित घाटगे यांच्या नावाचीही चर्चा आहे. हातकणंगल्यामध्येही माने यांना पर्याय म्हणून अपक्ष आमदार विनय कोरे, शौमिका महाडिक, डॉक्टर संजय पाटील यांची नावं आता पुढे येत आहेत. दिल्लीच्या पातळीवर काय निर्णय होणार याकडे महायुतीकडून इच्छुक असणाऱ्या उमेदवारांचं लक्ष लागलंय. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडून ही तगडा उमेदवार देण्यासाठी चाचपणी सुरू केली जाते. मात्र योग्य उमेदवार आणि योग्य ते चिन्ह यांचाच मेळ बसेना असं झाल्याचं दिसून येत असल्यानं जिल्ह्यात याची चर्चा रंगली. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी ध्रुवा दळवी.